संगमनेर तालुक्यातील करूले येथील ओम अरुण आहेर याने महाराष्ट्र राज्यात सीईटी परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. या यशाबद्दल ओम आहेरचे करुले गावच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. या विद्यार्थ्याने महाराष्ट्र राज्यात सीईटी परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक शंभर पैकी शंभर तर नीट परीक्षेमध्ये पाचशे चौऱ्याण्णव मार्क मिळवून राज्यात टॉपर आला असून त्याच्या या घवघवीत यश संपादन केल्याबद्दल तसेच ऑल इंडिया रँकमध्ये एम बी बी एससाठी पात्र झाल्याने करुले गावचे लोकनियुक्त सरपंच बाळासाहेब आहेर, पोलीस पाटील अशोक कोल्हे, आजोबा रावसाहेब पाटील आहेर, उपसरपंच अशोक तुपसुंदर, ग्रामपंचायत सदस्य आरिफ पठाण, सामाजिक कार्यकर्ते साहेबराव आखाडे, वडील अरुण आहेर, चुलते मेजर अशोक आहेर, रमेश आखाडे, विठ्ठल आहेर, तुळशीराम बोराडे गायकवाड व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ओम आहेर यांच्या पुढील वाटचालीसाठी सरपंच व पोलीस पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. या यशाबद्दल राज्याचे लोकनेते बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजितदादा तांबे व युवक काँग्रेसच्या अध्यक्षा जयाताई थोरात व जिल्हा परिषद सदस्य महेंद्र गोडगे यांनी शुभेच्छा दिल्या.